धरावा त्याच्या हसऱ्या दुःखाचा कागद माझ्या समोर आणि म्हणावं मला, नितीन लिहिना माझ्या मुक्या जगण्याची एखादी बोलकी कविता, तू माणसांवर प्रेम करणारा कवी आहेस. यावर हिटलरने लगेच तिथं आणि म्हणावं मला, नितीन घे ना माझं रक्त, त्या रक्ताच्या शाईनं लिहिना कविता जर्मनीच्या साम्राज्यवादावर आणि मी कोंडून मारलेल्या श्वासांवर. तू माणसांवर प्रेम करणारा कवी आहेस, तुझी कविता वाचून कदाचित ते मला माफ करतील. यावं त्या लादेननं समुद्रातून हातात मीठ घेऊन आणि मी हसत हसत त्या मिठाची सुद्धा साखर बनवून द्यावी त्याला. लादेननं म्हणावं मला, दे ना तुझा थोडासा तुकाराम, काश्मीरच्या बर्फात पेरावा म्हणतो, आणावी म्हणतो हिरवी वारी पंढरीला. मी द्यावा त्याचाच त्याला पैगंबर आणि सांगावं की तुकाराम पैगंबर पेरला की तुकारामच उगवत असतो म्हणून. सगळ्यांनीच यावं एकदा माझ्याकडं, सगळ्यांच्या मेंदूतला इतिहासच एकदाचा जाळून टाकावा म्हणतो आणि सगळ्यांना दाखवावं म्हणतो हा सुंदर भूगोल जो तुम्हाला आणि आम्हाला येणाऱ्या असंख्य मानवी पिढ्यांसाठी फार जपून ठेवायचा. वातावरण बघून जगण्यासाठी देश बदलणाऱ्या पाखरांनी सांगा कुणाची गाणी गायची? माझी कविता त्याच पाखरांच्या थव्यात कायम उंचच उंच विहार करत राहते, कारण मी फक्त माणसांवर प्रेम करणारा कवी आहे. कविता पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता, कोसळावेत थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, त्याच पिंपळाच्या सावलीला मानवतेचे गीत गाणारी बुद्ध व्हावी कविता, मी करावे पाखरांच्या हवाली तिला मग शुद्ध व्हावी कविता, हिंदूंच्या कंठामध्ये सलाम अलिकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मशीद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम व्हावी.